जात होतो माडी आणायला, पण इथे काजू भेटला. हम्म, एक नंबर. बऱ्याच वर्षाने पितोय कोकणातली ताडी माडी. चेस, एक नंबर.
माडाला ते पूर्वी एक पोय म्हणून येते, पोय म्हणतात त्याला, तर ती पोय पूर्ण बांधावी लागते.
हां,
हे असे बारीक ज्या पोय हे येतात त्याला पोय म्हणतो आम्ही.
कुठे?
नारळाला जे बघा सूर्यासारखं वरती दिसतंय बघा मध्येच, हां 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 ते अजून मोठी झाली की आम्ही ते बांधणार नंतर.
हा हा, ते मध्ये आले ते. ओके ओके. हा हा हा, अति सुंदर. सगळे भरले आहे पण ते. हो. मस्त कोस्टल रोडला आलो समुद्र किनाऱ्याच्या.
मग घाला ना, मग तिकडे लोक लावणार नाही, लावणार नाही तिकडे.
होळीचे दिवस आहेत बघा, सगळे मजा करतायत. Happy Holi.
Happy Holi.
Jayesh भाई, सगळे गावातून फिरतायत आता, मजा करतायत होळीची.
सर्व मुलांना आम्ही जाऊन आता सर्वांना कलर लावणार आणि एका ठिकाणी आम्ही डेक लावून तिथे डान्स वगैरे करणार, सर्वांना कलर लावणार.
हा, आता संध्याकाळी
त्याच्यानंतर आम्ही देवळात जाणार, तिथे आमची साना वगैरे ते प्रोग्राम करणार आणि आमचा संध्याकाळचा रात्रीचा प्रोग्राम वेल वडण्याचा आम्ही.
नक्की. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तर आता हे मुलं गावातून होळी खेळणार, तर मी जर जाऊन तो वेळातला आजचा ब्लॉग असणार आहे माडी, स्पेशली गावची कोकणातली Organic tadi madi कशी असते तो हा ब्लॉग असणार आहे. तर आता मी आणि राहुल जात आहोत वेळासला. हॅपी होली. आमचा वरती गाव आहे हा इकडे, आणि गावच्या खाली हा रोड आहे. मित्रांनो, ह्या काजूवर काजू बघा किती आहेत, बरेच काजू आहेत आणि खाली पडलेले आहेत. हा बघा, इथे एक पडला आहे ढेरपाल, हा इथे गाडीने चिराडलेला आहे. इथे दोन तीन ढेरपाल आहेत.
माणसाचं नामनिशाण इथे.
हे बघा, इथे पण पडलेले आहेत काजू. वरती बघू शकता, मोठे मोठे आहेत. काढूया का एखादे ताजा ताजा काढू काय वरून? आत्ता एक ताजा ताजा पाडला राहुलने. आज पाडलास ना? दोन पडले. हा, दुसरा एक पडलाय. रस बघ काय निघतोय. जात होतो माडी आणायला, पण इथे काजू भेटला. ढेरपालच्या ढेरपाल सगळे. हे बघा, काजूचा नावा होईल आता. हम्म, एक नंबर, पूर्ण रसाळ काजू आहे. मित्रांनो, आता आपण वेळाच्या जवळच येऊन पोहोचलो आहोत. इथं बघू शकता वेळास सागरी कासव संवर्धन क्षेत्र इथून आहे. इथे चौपाटीच्या इथून पुढे आहे. कासवाच्या बद्दल सगळी इथं माहिती दिलेली आहे. कासव महोत्सव भरवला जातो त्याबद्दल माहिती दिलेली आहे. आता आपण इथे आहे ना ब्रिजवर आहोत छोट्याशा. इथे एक छोटासा पार आहे, भरती सुद्धा लागलेली आहे. हा पार आहे इथे, कुठपर्यंत पाणी गेलं याचं.
तर असं कोकणातलं निसर्गरम्य आपल्याला इथे पाहायला मिळतं. इथे बघू शकता, हा बघा वेळास समुद्र किनारा बीच ते इंडिकेट केलेलं आहे. म्हणजे आपल्याला जो कासव महोत्सव भरवला जातो ना, इथून इथून खाली गेल्यानंतर पुढे आहे चौपाटी आहे, तिथे कासव महोत्सव भरवला जातं. मी सुद्धा एक कासव महोत्सवाचा एक व्हिडिओ बनवला आहे, आपल्या चॅनलला पब्लिश केलेला आहे. आपण चॅनलला जाऊन बघू शकता कासव महोत्सवाचा व्हिडिओ. तर चला आता जाऊया, आता ताडीमाडीचं कुठे शॉप आहे का बघूया. घरगुती ताडीमाडी असते आणि Organic tadi madi असते. म्हणजे ताडीमाडी म्हणजे काय दारू नाही आहे, ते एक म्हणजे कोकणातले एक असं पेय आहे, माडावरून आणले जाते ना. तर चला बघूया, आधी जाऊन बघूया. वेळाचं गाव बघू शकता, सुंदर आहे. गावाच्या मधूनच रस्ता गेलेला आहे, जाम भारी वाटते. मस्त दोन्ही साईडला ना पोपळीच्या नारळाच्या बागा आहेत, तो बघू शकता. मधून एक छोटासा रस्ता आहे. मस्त नारळाच्या बागेमध्ये आलो आम्ही, हे बघा. आणि इथून मजगाववाडी आहे, वेळासमधली मजगाववाडी आतमध्ये पुढे आहे ताडीमाडीचं दुकान. मस्त थंडगार वाटतंय. छोटी छोटी पण झाडं आहेत. कोंबडा बघा, हे बघा, एका तांब्यामध्ये भरून आणलेली आहे ही ताडीमाडी आहे. राहुल भर भर
काय होतो बाहेर नको मारू.
भर. हा तू पण आहे सोबत काय.
क्या?
चला, बऱ्याच वर्षाने पितोय कोकणातली ताडीमाडी. चेस, एक नंबर. चलो दुसरा ग्लास. ए काय रे, इथे पप्पी आलेला, पप्पी
जाम जाम तापवते हो. बसवत नाही. थंडीत किती नाही तर होळीच्या ह्याच्यात सकाळची थंडी किती लागायची?
झोपला बघ, लाडात आला एकदम तो. काय रे, बिया खातो काजूच्या? हम्म?
हम्म.
पप्पी बघा आमच्या बियांच्या पाठी लागलेला आहे. बिया पाहिजे तुला? बिया पाहिजे? हं, ठीक आहे, पकड पकड पकड.
बियांची त्यांची
दादा, हे काढण्याची प्रोसेस काय असतं? म्हणजे तुम्ही माडावरून कसे का काढता, म्हणजे काय?
अं, माडाला ते पूर्वी एक पोय म्हणून येते, पोय म्हणतात तिला.
हां,
तर ती पोय पूर्ण बांधावी लागते. ती नारळ तयार होतात, तर ती आधीच कवळे असताना ती बांधायची असते.
अच्छा.
आणि बांधल्याच्या नंतर किमान पंधरा दिवस आहे ना तिला, म्हणजे तिची मेहनत करावी लागते, म्हणजे ठोकावी लागते तिला, म्हणजे हलवावी लागते व्यवस्थित.
आणि मळका लावतो. हां हां, अच्छा अच्छा. हां,
आणि त्याच्यानंतर मग थोडी कापायची असते.
हां.
कापल्यानंतर ती पाजरायला लागले की मग ते घडा लावायचा, जो मडका असतो तो.
हम्म. हां.
तुम्हाला दाखवतो मी तिथे.
आणि हां, मी काय बोलतो, ह्याच्यामध्ये मग तुम्ही काय दुसरं काय मिक्स करत नाही ना?
हां, नाही नाही, हे नॅचरल राहतं.
हां. अच्छा, पण नवसागर वगैरे असं काय मिक्स नाही ना? तर मित्रांनो, ही कोकणातील प्युअर Organic tadi madi ना?
हां, तुम्हाला दाखवतो, चला तिथे.
अच्छा, चला बघूया.
माडी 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 माडी
ते तर थांब बघूया जरा. ते दाखवत आहेत.
माडी
या इकडे काय ते दाखवतो.
हां. हम्म. माडी म्हणतात नाही ना?
हो, याला माडी, नारळाची त्याला माडी म्हणतात.
आणि ताडी वेगळी असते ना?
ताडी हे तार ताडगोळे जे मिळतात ना, आता हे बघा, हे फूल जे आहे ना, हे बांधलेलं आहे, हे अशी बांधली जाते ती.
हां हां. अच्छा अच्छा. हां हां. म्हणजे ह्या नारळाच्याच झाडाला?
आणि त्याला हां, नारळाच्या झाडाला ते जे नारळ होतात ना, तर ते नारळ होऊन द्यायचे नाही तरच माडी निघते.
अच्छा अच्छा. हां हां. अच्छा अच्छा.
आता हे नारळ हे फुक म्हणजे नारळ झालेत, पण ती जी बांधलेली आहे नारळाचे, आता नारळ होणार फक्त माडीच.
हां. ते पिवळे पिवळे बांधले आहेत ती का?
हां हां हां, ते माडी होणार त्याची निघणार, पण त्याला आठ ते दहा दिवस ती मशागत करावी लागते.
ओके ओके. हां हां हां.
हे असे बघा कापलेलं आहे वरती असं.
बरोबर.
त्याच्यानंतर इकडे एक दाखवतो.
हां.
आता हे नारळ झाले त्याचे. त्याच्यानंतर ही जी हे हे असे बारीक ज्या पो हे येतात त्याला पोय म्हणतो आम्ही.
कुठे?
नारळाला जे बघा सुऱ्यासारखं वरती दिसतंय बघा मध्येच, हां हां हां, ते अजून मोठी झाली की आम्ही ते बांधणार नंतर.
हां हां, ते मध्ये आले ते. ओके ओके. हां हां हां.
इकडे एक ह्या बाजूला हे बघा, हे बघा ह्या बाजूला.
हां हां, दिसली दिसली.
हां, असे असे पाच सहा म्हणजे प्रत्येक ह्याच्यातून येतच जातात त्या, आणि ती सुरू राहतं आमचं प्रोडक्शन त्याचं.
हां. अच्छा अच्छा. हां.
हे तयारीच केलेली, ह्याला मटकं लागलेलं आहे बघा, ह्या मातीचं मटकं लावावं लागतं त्याला.
अच्छा. हां, इथे बघू शकता, इथे मटका लावलेला आहे.
आता ही हां, आणि ही जवळजवळ पंधरा ते वीस दिवस ते चालतं.
हां हां हां.
थोडं थोडं कापून दोन टाईम सकाळ संध्याकाळ निघते ती.
अच्छा अच्छा.
असं नारळाच्या झाडापासून निघते.
नारळाच्या झाडापासूनच तयार होतं? मला वाटलं काहीतरी वेगळं झाड असतं की काय.
नाही नाही नाही, नारळाचं बरेच प्रकार निघतात, म्हणजे खजुरीची निघते, त्याच्यानंतर
अच्छा. हां हां
तिकडे ते
ताड गोळ्याची निघते. बघा या झाडांना लावलेले आहेत ते बघा, तिथे मडकं आहे, तिथे आहे असं माडीची.
हां. हे सगळे इकडे झाडं लावलेत. अच्छा. बरोबर.
आणि माडीची कशी सेपरेट झाडं असतात ती.
हां. Thank you माहिती दिल्याबद्दल.
हां <laughs> द्यायला पाहिजे. म्हणजे संतोष मयेकर.
तुमचं नाव काय? संतोष मयेकर.
हां
अच्छा. तर हे संतोष मयेकर खुद्द वेळासमध्ये स्थानिक रहिवासी.
हां
तर ते स्वतः मा तिथे माळीचं प्रोडक्शन करतात. त्यांची स्वतःची इथं नारळाची झाडं आहेत, तिथे बाग पण आहे त्यांची नारळाची.
हां, ते बघा बांधलेलं आहे बघा, अजून ते कापायचं आहे, ते सुळका बांधलेला आहे बघा, तो जो कापायचा तो आता एक आठ दहा दिवसात तो कापणार आणि मग प गळायला लागले की लगेच त्याला मडके लागले.
हां. अच्छा. हां. अच्छा अच्छा अच्छा. चला दादा, हां, धन्यवाद.
हो या या, धन्यवाद.
हं? चला, तर फायनली माडीचा आस्वाद घेऊन आता त्यांच्या घरातून आम्ही निघत आहोत. हे त्यांचं घर आहे, घरी ते इथं स्वतः प्रोडक्शन करतात. आणि इथं बघू शकता त्यांचा हा बाग पण आहे इथे.
चक्रीवादळामुळे बरंचसं नुकसान झाल्यामुळे झालं होतं, त्यामुळे त्यांनी नव्याने सुरुवात केली, नव्याने म झाडं लावायला सुरुवात केली. बरीचशी झाडं त्यांची उन्मळून पडली असं ते सांगत होते. पण ह्या झाडीमध्ये गेल्यानंतर शांत वाटलं, एकदम गारवा थंडावा वाटला. वेळाच्या गल्लींमधून आम्ही फिरत आहोत, आतल्या मधल्या मधल्या छोट्या छोट्या रस्त्यातून. सुंदर दोन्ही साईडने घर आहेत आणि मधून रोड आहे, खूप छान वाटतं बघायला. राहुलच्या मित्राच्या आता घरी आलो आम्ही. हे बघू शकता कौलारू गो घर कोकणातलं. <laughs>
वेळासकर ही त्यांची बाग आहे.
अच्छा, इथे बाग आहे काय?
तर आपण शेव काढून जाऊ आता.
आलं बघायला तो म्हणेल इथे त्याची मित्राची बाग आहे, पण त्याच्या घरी कोण नाही आता.
ही त्यांची बाग आहे.
मोठी आईस स्पेस आहे रे ना.
हो हो,
मग ते लोक घरी इथे राहतात की?
ही सुपारी,
हां, दाखव इकडे दाखव. हे सुपारीचं बघा फळ.
आंब्याचं झाड आहे,
हां,
हा चिकूचा आहे, पोपळ आहे, आंबा आहे,
चिक्कूचा पण आहे इथे. हे बघा, ही पोपळ पोपळीच आहे.
पोपळीचं झाड आहे.
हे इथे चिक्कूचं झाड आहे, आतमध्ये चिक्कू पण झालाय.
सुंदर अशी बाग आहे. चिकू झाले त्याच्यावरती.
हो,
त्यांना बोलायला पाहिजे या आणि काढून जा.
हे बघा हा चिक्कू इथे. तुझा मित्र बघेल ना.
छान झाले.
<laughs> हम्म. नाही, बरेच झाले ते. हे बघा.
ही वेळासकर यांची बाग आहे
हा, पुढे पण आहे, त्यांचीच आहे.
आणि पुढे एक विहीर आहे.
हम्म.
इकडे इकडे
वाव, मोठीशी विहीर आहे इथे. इथे पंप हाऊस आहे विहिरीचं,
मोटर आहे.
अति सुंदर. सगळे भरले आहे पण ते.
हो, व्हायला मस्त आहे, पण ही साफ केली पाहिजे.
हम्म. हा बघा, एवढ्या मोठ्या बागेमध्ये मस्त एक मोठीशी विहीर बांधलेली आहे. खोल असेल ना रे?
हो हो,
हे कसलं झाड आहे?
हे कोकमाचं झाड आहे.
हे बघा कोकमाचं झाड, खूप मोठे आहे, भर भर खूप लांब आहे.
हो, ठीक
हां, चला जाऊया. बरं वाटलं हे बाग बघून. तुझ्या मित्राची ना?
आहे मित्र. आंबे बघा काय झाले.
शेव. अरे
त्यांना बोलतो आणि आंबे घेऊन जा, नाही तर लोक घेऊन जातील.
भरलेत रे पुरे. मस्त कोस्टल रोडला आलो समुद्र किनाऱ्याच्या, भारी वाटतंय. मित्रांनो, जर तुम्हाला स्वच्छ आणि सुंदर समुद्र किनाऱ्याचा जर पाहण्याचा आनंद घ्याय लुटायचा असेल ना, तर वेळाच्या समुद्र किनाऱ्याशी येऊन बघायचं. हा कोस्टल रोड आहे आणि त्याच्या बाजूनेच हा समुद्र किनारा, स्वच्छ आणि सुंदर असा समुद्र, स्वच्छ अशा लाटा. जरा खाली जाऊया जरा.
त्या साईडला हरिहरेश्वर पुरा.
हा, पुढे हरिहरेश्वर आहे, इथून समोर दिसतोय तो.
इथे येऊन फक्त तुम्ही पाहण्याचाच आनंद लुटू शकता, कारण का हा जो बीच आहे रिस्की आहे, इथे खूप खट खूप खोल आहे, त्यामुळे शक्यतो इथल्या ह्या भागापासूनच समुद्र पाहण्याचा तुम्ही आनंद लुटू शकता. खूप छान वाटतंय.